आपल्या भारतीय धर्मात Rushi, संत, गुरु, शिष्य, महात्मा इत्यादींची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. प्राचीन काळापासून चालत आलेल्या या परंपरेने समाजाच्या कल्याणाचे मार्गदर्शन केले आहे. भारतात अनेक महान Rushi आणि संतांचा जन्म झाला, ज्याने विविध प्रकारचे धार्मिक ग्रंथ आणि कार्य लिहून माणसाला योग्य मार्ग दाखवला. पण सध्या Sadhu sant, Rushi आणि Rushi ही नावे एकमेकांचे समानार्थी शब्द म्हणून वापरली जातात. हे चुकीचे आहे. खरं तर त्यांच्यामध्ये बरेच फरक आहेत. आज आपण या विषयावर चर्चा करू आणि जाणून घेऊया Sadhu sant, Rushi आणि Muni यांच्यात काय फरक आहे. संत म्हणजे काय? ज्यांचे आचरण सत्य आहे त्यांना संत ही पदवी दिली जाते. प्राचीन काळी अनेक ज्ञानी आणि सत्यवादी लोक होते, ज्यांना संत म्हटले जात असे. जसे संत कबीरदास, संत तुलसीदास, संत रोहिदास इत्यादी. ऐहिक आणि अध्यात्म यात त्यांनी समतोल राखला होता. योग्य अयोग्याचा धडाही त्यांनी आपल्या सृजनातून शिकला. Rushi म्हणजे काय? Rushi म्हणजे जे दीर्घकाळ ध्यानात मग्न असतात. Rushi होण्यासाठी वेदांचे ज्ञान घेणे आवश्यक नाही. ज्यांना साधना करूनच ज्ञान प्राप्त होते त्यांना Rushi म्हणतात. याशिवाय वासना, क्रोध, लोभ इत्यादींपासून दूर राहणाऱ्या व्यक्तीलाही Rushi म्हटले जाते, असाही शास्त्रात उल्लेख आहे. मंडळी, Rushi हे असे ज्ञानी पुरुष आहेत ज्यांनी वैदिक ग्रंथाची रचना केली. कठोर तपश्चर्येनंतर त्यांना ही पदवी मिळते. Rushi हा वैदिक संस्कृत भाषेतील शब्द. वैदिक स्तोत्रांच्या लेखकांनाच ऋषींचा दर्जा आहे. शेकडो वर्षाच्या तपश्चर्येमुळे किंवा ध्यानामुळे ऋषींना उच्च स्तरावरील शिक्षण आणि समज प्राप्त होते. वैदिक काळात सर्व Rushi गृहस्थ आश्रमातून आले. ऋषींवर कोणत्याही प्रकारचा क्रोध, लोभ, आसक्ती, अहंकार आणि मत्सर इत्यादींचे कोणतेही बंधन नाही किंवा कोणत्याही प्रकारचा संयमाचा उल्लेख नाही. Rushi आपल्या योगाद्वारे भगवंताची प्राप्ती करत असत आणि आपल्या सर्व शिष्यांना आत्मज्ञान प्राप्त करण्यास मदत करत. त्याला भौतिक पदार्थ तसेच त्यामागे दडलेली ऊर्जा पाहता आली. आपल्या पुराणात केतू, पुलह, पुलस्त, अत्री, अंगिरा, वशिष्ठ आणि भृगु या 7 ऋषींचा उल्लेख आहे. Maharshi म्हणजे काय? Maharshi म्हणजे ज्ञान आणि तपश्चर्येच्या सर्वोच्च स्तरावर पोचलेल्या व्यक्तीला Maharshi म्हणतात. यावर फक्त ब्रह्मर्षी मानले जातात. प्रत्येकाला 3 प्रकारचे डोळे असतात. तो ज्ञानाचा डोळा, दिव्य नेत्र आणि परम नेत्र आहे. ज्याच्या डोळ्यात ज्ञान जागृत होते त्याला Rushi म्हणतात. ज्याचे दिव्य नेत्र जागृत होते त्याला Maharshi म्हणतात आणि ज्याचे परम नेत्र जागृत आहे त्याला ब्रह्मऋषी म्हणतात. शेवटचे Maharshi दयानंद सरस्वती होते, ज्यांनी मूलभूत मंत्र समजून घेतले आणि त्याचा अर्थ लावला. यानंतर आजपर्यंत कोणीही Maharshi झाला नाही. Maharshi आसक्ती आणि मोहापासून अलिप्त होतात आणि स्वतःला भगवंताला शरण जातात. Muni म्हणजे काय? आपला बहुतांश वेळ विचार करण्यात घालवत असतो तो Muni. Muni ही विचारवंत आणि तत्वज्ञानाला प्रदान करण्यात आलेली एक उपाधी आहे.
वास्तविक Rushi आणि Muni या दोघांमध्ये बऱ्यापैकी समानता असते. Muni हा Rushi बनण्याचा एक टप्पा आहे. Muni हा ऋषींचा एक प्रकार आहे, असेही काही ठिकाणी नमूद करण्यात आल्याचे सांगितले जाते. मुनींकडे सामान्य गोष्टींकडे असामान्यपणे बघण्याचा दृष्टिकोन असतो. Rushi एक तपस्वी असतो. Muni हा सदैव आत्मचिंतन आणि साधनेत गुंग असतो. विश्वातील सूक्ष्म तत्वज्ञान व गुढाची उकल करण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. तपश्चर्येच्या माध्यमातून ऋषींचे एक लक्ष असते, ते म्हणजे आत्मानुभूती मिळवणे. Rushi हे कवी असल्याचे म्हटले जाते. ऋषींचे मूलभूत 7 प्रकार असल्याचे सांगितले जाते. तब्बल हजारो वर्षे राज्यकारभार करणारे राजे आपली संपत्ती व ऐश्वर याचा त्याग करून संन्यास स्वीकारून साधना व तपश्चर्येचा मार्ग स्वीकारतात. त्यावेळी त्यांना राजर्षी म्हणून ओळखले जातात. Devarshi म्हणजे काय? तर Devarshi हे त्रिकालदर्शी असतात. त्यांना भविष्याचे संपूर्ण ज्ञान असते. त्यांना त्रिलोकात विहार करण्याचे स्वातंत्र्य असते. नारद Muni हे Devarshi म्हणून ओळखले जातात. अत्यंत प्रतिभावान आणि ज्ञानी ऋषीला Maharshi म्हटले जाते. ब्रह्मर्षी म्हणजे काय? तर ब्रह्मर्षी या सर्वोच्च ज्ञानाच्या प्राप्तीच्या अगदी काही पावले अंतरावर असलेल्या लोकांनाही उपाधी मिळते. ब्रह्मर्षी हे आत्मज्ञानी असतात. वसिष्ठ आणि विश्वामित्र या रामायणकालीन ऋषींना ब्रह्मर्षी उपाधी प्राप्त झाली होती. याशिवाय परमर्षी, कांडर्षी आणि श्रुतर्षी असे 3 प्रकार ऋषींचे सांगितले जातात. यासह सप्तर्षी, प्रजापती Rushi, गोत्रर्षी, वैदिक Rushi असेही प्रकार आढळून येतात. महात्मा म्हणजे काय? कोणतीही व्यक्ती जी आपल्या ज्ञानाने आणि कर्माने सामान्य माणसांपेक्षा वर येते त्याला महात्मा म्हणजेच महान आत्मा म्हणतात. त्याने साधू किंवा Rushi असणे आवश्यक नाही. घरगुती जीवनातही उच्च आदर्श ठेवणाऱ्या व्यक्तीला महात्मा म्हणतात. कोणतीही व्यक्ती आपल्या संयम, आदर्श आणि आचरणाने महात्मा बनू शकते. तर संन्यासी म्हणजे काय? संन्यासी हा शब्द संन्यासापासून बनला आहे, ज्याचा अर्थ त्याग असा होतो. म्हणून त्याग करणाऱ्याला संन्यासी म्हणतात. संन्यासी मालमत्ता, घरगुती जीवन किंवा वैवाहिक जीवन, सामाजिक आणि सांसारिक जीवनाचा त्याग करतो. योग आणि ध्यान साधना करताना तो आपल्या देवतेच्या भक्तीत लीन राहतो. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की सर्व नावे विविध पैलू लक्षात घेऊन देण्यात आले आहेत. त्यांना स्पष्ट सीमा नाहीत. उदाहरणार्थ Rushi देखील संत असू शकतात, Sadhu sant असू शकतो आणि Maharshi ही महात्मा असू शकतो. जसे की कथाकार. सध्याच्या काळात अनेक कथाकार आहेत. लोकही त्यांना ऋषीमुनींप्रमाणे मान देतात. पण कथाकार ते असतात जे लोकांपर्यंत देवाची गोष्ट सोप्या पद्धतीने पोहोचवतात. अशा स्थितीत त्यांना संत, महात्मा, Rushi, Muni या श्रेणीत ठेवले जात नाही. आपल्या हिंदू समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी समाजापासून दूर राहून धर्माचे ज्ञान आणि प्रावीण्य मिळवले आहे आणि नंतर समाजाला वेगळी दिशा दाखवली. या सर्वांनी वेगवेगळे कपडे परिधान केले आहेत, वेगवेगळी जीवनशैली अंगीकारली आहे, वेगळी बाब आहे. पण या सर्वांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे त्याग आणि लोककल्याण. यापैकी काहींना साधू, काहींना संत तर काही Rushi म्हणतात.
बऱ्याचदा लोकांना असे वाटते की हे सर्व समान आहेत, परंतु तसे नाही. या सर्वांमध्ये फरक आहेत. Rushi, संत, ऋषी, Muni आणि कथाकार यात फरक आढळून येतो.